इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी एक महत्त्वाची अनाउन्समेंट. स्टुडंट्स, तुमची जी scholarship ची परीक्षा आहे ती होणार होती 8 फेब्रुवारी 2026ला. होणार होती हे मी यासाठी म्हटलं because ती आता 8 तारखेला होणार नाही आहे. ती होणार आहे 22 फेब्रुवारी 2026ला. ती exam तुमची आता पोस्टपोन झालेली आहे. पोस्टपोन म्हणजे पुढं गेलेली आहे. आता तुम्ही विचाराल का, तर याचं रिझन असं आहे की नेमकं 8 तारखेलाच CTETची परीक्षा आहे. CTET ही शिक्षकांच्यासाठीची परीक्षा असते. बरेचसे शिक्षक ही परीक्षा देणार आहेत. आता त्या दिवशी नेमकी शिक्षकांची पण परीक्षा आणि विद्यार्थ्यांची पण परीक्षा असल्यामुळं बऱ्याचशा शिक्षकांना तुमच्या परीक्षेसाठी सुपरविजन किंवा जी बाकीची कामं असतात ते करण्यासाठी ते शिक्षक अवेलेबल असू शकणार नाहीत, होय की नाही? यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि आता तुमची परीक्षा होईल 8 ऐवजी 22 फेब्रुवारी 2026ला. तारीख विसरू नका. याबद्दलची जी ऑफिशियल अनाउन्समेंट आहे ती मी आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती देत आहे. ती न्यूज तुम्ही व्यवस्थित डिटेल वाचा. येस, आणि ही बदललेलं जे वेळापत्रक आहे शिष्यवृत्ती परीक्षेचं ते जे स्टुडंट्स scholarship exam देणार आहेत त्यांच्यापर्यंत पोचवा. त्यांना पण थोडासा आनंद होईल, वेळ वाढवून मिळाला, अभ्यास करायला थोडेसे अजून जास्त दिवस मिळाले, हो की नाही? सो ही माहिती जास्तीत जास्त शिष्यवृत्ती देणाऱ्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत नक्की पोचवा. Thank you and all the best.